उन्हाळा सुरू झाला की देशाचं लक्ष मराठवाड्याकडे जातं आणि याचं मुख्य कारण आहे मराठवाड्यात पडणारा दुष्काळ आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या. मग याच विषयावर राज्याचं राजकारण तापलं जातं. मात्र या समस्येवर कायम तोडगा काही काढला जात नव्हता. आता इस्रायलसोबत वॉटरग्रीड योजनेचा झालेला करार आशादायी वाटतो. कशी आहे योजना आणि मराठवाड्यात राबवण्यासाठी काय अडचणी येतील यावरचा हा विशेष रिपोर्ट.
इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू भारताच्या दौऱ्यावर आले. देशाचं लक्ष त्यांच्याकडे होतं. मात्र Marathwada खास त्यांच्या सोबत होणाऱ्या एका करारावर लक्ष ठेवून होता. कारण होतं इस्रायलसोबत होऊ घातलेला वॉटर ग्रीड बद्दलचा करार. या वॉटर ग्रीड योजनेमुळे मराठवाड्यातील दुष्काळावर मात करता येऊ शकते या भाकितामुळे मराठवाड्याच्या आशा उंचावली आहेत.
इसलिए israel के साथ हमारा israel के वैज्ञानिकों का जो अनुभव है, निश्चित रूप से न केवल महाराष्ट्र के लिए लेकिन भारत के लिए बड़ा उपयोगी साबित होगा।
वॉटर ग्रीड योजना म्हणजे आहे तरी काय? तर मराठवाड्यातील धरणं आणि छोटे मोठे प्रकल्प एकमेकांना जोडले जाणार. जोडलेल्या प्रकल्पांच्या माध्यमातून ज्या भागात पाणी कमी आहे त्या भागात पाणी देणं आणि प्रत्येक भागाला पुरेल एवढं पाणी वळवत राहणं हे शक्य होणार आहे. मात्र ही योजना पाण्याच्या साठ्यावर अवलंबून आहे.
वॉटर ग्रीड योजनेचा तपशील जेव्हा लक्षात येईल तेव्हा पाणी कुठून आणणार हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे पाणी जर मराठवाड्याच्या बाहेरनं आणणार असतील, उजनीमधनं आणणार असतील, उत्तर महाराष्ट्रामधनं आणणार असतील, त्याच्यावरती अवलंबून राहणार असतील, तर परत तोच मुळात मुद्दा राहिला की बाहेरनं पाणी जे मराठवाड्याला मिळत नाही ते कसं मिळणार.
इस्रायलची कंपनी मेकोरोट यांच्यासोबत करार झालाय.
की वरती पाणी आहे ते पाणी खाली सोडलं पाहिजे. म्हणून हा जोपर्यंत वाद मिटत नाही, सगळ्यांना समान वाटप पाण्याचं कसं होईल त्याचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत israel सरकारने इथं येऊन काय काय होईल असं मला वाटत नाही.
मेकोरोट कंपनीनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं इस्रायलच्या पाण्याच्या शेवटच्या थेंबाचं योग्य नियोजन केलं. त्यासाठी इस्रायलची देशसमर्पित वृत्ती आणि शिस्त सुद्धा महत्त्वाची आहे. मात्र आपल्याकडे याच गोष्टींचा अभाव आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18lokmat, Aurangabad.